मुंबई इंडियन्सला खूप मोठे नुकसान, I P एलमधून बाहेर सर्वात घातक तुफान. हार्दिक पण खेळू शकणार नाही. तर मुंबई इंडियन्सचे कोणतेही तुफान I P एलमधून खेळणार नाही, I P एलमधून बाहेर झाले आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बावीस मार्चपासून I P एलला सुरुवात होणार आहे. I P L सुरू होण्याआधीच मुंबई इंडियन्सला झटका बसलेला आहे. त्यांचा तुफानी वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह हा I P एलच्या दोन आठवड्यातून बाहेर झालेला आहे. तो पहिले दोन आठवडे मुंबई इंडियन्सकडून खेळू शकणार नाही. मित्रांनो, आधीच मुंबई इंडियन्सला अल्ला गझनफर हा पूर्ण I P एलमधून बाहेर झालेला होता, तर तेथे मुंबई इंडियन्सला झटका बसला होता. आता हेही समोर येत आहे की जसप्रीत बुमराह देखील दोन आठवडे I P L खेळू शकणार नाही. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराह आता इंडियाकडून चॅम्पियन ट्रॉफी सुरू होती तेव्हा जखमी झाला होता, तो पूर्ण चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झाला होता. आणि आता I P L प्रथम अशी न्यूज येत होती की तो चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध तेवीस मार्चला खेळू शकेल, परंतु असा आता अशी न्यूज समोर येत आहे की जसप्रीत बुमराह देखील दोन आठवड्यासाठी तो I P L खेळू शकणार नाही आणि हार्दिक पंड्या पण खेळू शकणार नाही. तर हार्दिक पंड्या ही पहिला सामना खेळू शकणार नाही. ची एका सामन्याचे त्याच्यावर बॅन लागले होते, तर त्याचा मागील वर्षी मॅचेस संपले होते, I P L संपली होती. तर आता त्याचा पहिला सामना असणार आहे चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध, तर तोही त्याला दंड आखण्यात आला होता. तर एका सामन्यात त्याला बाहेर बसावे लागणार होते, तर तोही I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्यामध्ये खेळू शकणार नाही. तर मुंबई इंडियन्सलाही डोकेदुखीच असणार आहे. तर हार्दिक पंड्याच्या अनुपस्थितीत रोहित शर्मा कर्णधार होतो का सूर्यकुमार यादव कर्णधार होतो, हे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पहिल्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा कर्णधार कोण असेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.